श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे विशेष, तो म्हणजे कसा ते सांगते. दत्त जयंती सप्ताह लवकरच सुरू होणार आहे. दत्त जयंती 4 डिसेंबर 2025 रोजी आलेली आहे. या दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला संकल्पयुक्त अशी 21 दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. ती सेवा कोणती, ती सेवा कशी करायची हे आपण बघूया. सर्वप्रथम ही सेवा दरवर्षीप्रमाणे आपण सर्वजण करणार आहोत. 365 दिवसामध्ये ज्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे पारायण होते ते पारायण केल्यानंतर त्या कुटुंबावर संकट, समस्या, दुःख हे येत नाहीत. ज्यांच्याकडून कुठलीच सेवा होत नसेल अशा वेळेस स्वामींचा प्रगट दिन असेल किंवा स्वामींची पुण्यतिथी, दत्त जयंती असेल, यावेळेस आपण सर्वजण पारायण करत असतो. आणि यावेळेला ज्यांना शक्य नाही त्यांनी नक्कीच पारायण करायचं आहे. आता 4 डिसेंबर दत्त जयंती आहे, त्यामुळे आपण सेवेला सर्वजण सुरुवात करणार आहोत. जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही 11 नोव्हेंबर किंवा 12 नोव्हेंबरपासून देखील करू शकता. पण 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरच्या या कालावधीमध्ये 21 दिवसांचा हा कालावधी आहे. या दिवसामध्ये आपल्याला महाराजांची उच्च कोटीची सेवा ही करायची आहे. त्यावेळेला कोणाला मासिक धर्म आला असेल, काही अडचण आली असेल, त्यावेळेला ती सेवा स्किप करायची आहे आणि पुढे ती कंटिन्यू करायची आहे. पण कुठलीही सेवा करत असताना ती सेवा आपण संकल्पयुक्त करत असतो. संकल्पयुक्त केलेल्या सेवेला ही कुठलीही सेवा ही संकल्पयुक्त जर केली ना तर ती फलद्रूप होते. आणि संकल्प करत असताना आपला भाव हा फार महत्त्वाचा असतो. त्यावेळेला स्वामी चरित्र सारामृताचं 21 दिवसाचे म्हणजे 21 दिवसाचं जे 21 पारायण आपल्याला करायचे आहेत आणि 21 पारायण करत असताना एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय पठण करायचं आहे. दररोज आपल्याला 21 दिवस 1 ते 21 अध्यायापर्यंत पठण करायचं आहे, असा संकल्प आपल्याला करायचा आहे. जर कुठे जाणार असाल तर एखादा दिवस स्किप झाला असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी दोनदा वाचन केलं तरी देखील चालतं. आणि 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरमध्ये मासिक धर्म जर आला असेल, समजा उद्यापासून देखील तुम्ही सुरुवात करू शकता, कारण प्रत्येक महिलेला आपल्या मासिक धर्माची तारीख माहीत असते. पण कधी विटाळ आला असेल किंवा अचानक सुतक आला असेल तर अशा वेळेला आपण सर्वच जण खूप गडबडून जातो बघा. तर अशा वेळेला काय करायचं ते देखील मी सांगणार आहे. सर्वप्रथम सेवा काय करायची, संकल्प कसा करायचा ते सांगते. तर कुठलीही सेवा करत असताना आपल्याला स्वामी महाराजांची विनंती आपल्याला सर्वप्रथम करायची आहे. केंद्रात जायचं, केंद्र नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या देवघरासमोर बसून देखील हे करू शकता. केंद्रात जायचं, नारळ आणि खडी साखर अर्पण करायची आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची की मी ही सेवा जी करणार आहे, ही 21 दिवसांची ही सेवा करणार आहे, तुम्ही माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. ही विनंती आपल्याला स्वामी महाराजांना करायची आहे. तुम्ही देवघरासमोर देखील हे करू शकता. जर केंद्र शक्य नसेल तर घरातील फोटोसमोर देखील खडी साखर नारळ ठेवू शकता. ज्या समस्येसाठी, कुठल्या कारणांसाठी ही सेवा तुम्ही करत आहात, अडचणींसाठी जी सेवा तुम्ही करत आहात ती स्वामी महाराजांसमोर तुम्हाला बोलायची आहे. आणि कुणाचे जर 11 गुरुवार चालू असतील त्यांनी स्वामीचरित्र सारामृत हे दोनदा वाचावं लागणार आहे. त्यामुळे कुणीही सकाळी वाचायचं आहे आणि जी संकल्पयुक्त तुमची जी सेवा चालू आहे ती तुम्ही तुमच्या ज्या वेळेला ठरवलेली आहे त्या वेळेलाच तुम्हाला करायची आहे. आणि 13 ते 4 या तारखेमध्ये 2 किंवा 3 गुरुवार येतात आणि जर तुम्हाला ही माहीत असेल की गुरुवारी तुम्हाला दोनदा वाचन शक्य नाही तर तुम्ही आधीपासून सुरुवात या सेवेला करू शकता. कुठलीही सेवा करत असताना तिचे नियम अटी असतात. ही सेवा संकल्पयुक्त स्वरूपात करायची आहे. परान्न हे घ्यायचं नाही. बाहेरगावी गेलात तरीही तुम्ही परान्न घ्यायचं नाही आहे. माहेरचं तुम्ही खाऊ शकता. ब्रह्मचर्याचं पालन हे नक्की करायचं आहे. मांसाहार करायचा नाही. विटाळ आला असेल, सुतक आला असेल तर ते 13 ते 14 दिवस आहेत असतं सुतक आणि विटाळ. तर 21 पारायणाचा संकल्प केलेला आहे तर ते 12-13 दिवस थांबून नंतर सेवा परत सुरू करायची आहे. संकल्पयुक्त सेवा ही देवघरासमोर बसून केंद्रात देखील तुम्ही करू शकता. शांत मनाने, एकाग्रतेने तुम्हाला ही सेवा करायची आहे. एका बैठकीतच स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. अध्याय छोटे छोटे आहेत, ते 1 तासात किंवा 1.5 तासात होऊ शकतात. हे पारायण तुम्हाला 1 ते 1.5 तास लागेल आणि 12 ते 12:30च्या या वेळेमध्ये आपल्याला दत्तसेवा करायची नाही. तर दत्त जयंतीनिमित्त कुठली सेवा आपल्याला करायची आहे, 21 दिवसांची कुठली सेवा करायची तर ते सांगते. आता सेवा सांगणार आहे, त्यामुळे नक्की ऐका. 21 स्वामीचरित्रांचं पारायण आपल्याला करायचं आहे. 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. दररोज 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. या सेवा आपल्याला एका बैठकीत करणं शक्य झालं तर एका बैठकीत तुम्ही करायच्या आहे. तर आपल्या सर्वांना ही विनंती आहे की प्रत्येकाने या दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला ही स्वामींची सेवा करायची आहे. आणि ही सेवा करत असताना कुठलाही शंका कुशंका किंवा नियमांना घाबरू नका. या गोष्टी चालूच राहणार आहे. सांसारिक जीवन आहे, यामध्ये अडचणी ह्या येणारच आहेत. पण ज्या वेळेला आपण मनात भाव ठेवला आणि खूप एकाग्रतेने जर आपण स्वामी महाराजांची सेवा करायला बसलो ना, तर निर्विघ्नपणे नक्की स्वामी महाराज आपली ही सेवा करून घेणार आहेत. तर छोटीशी माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झाले सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
समर्थ.